नमस्कार मित्रांनो, ज्ञानी लोकांची संगत या विषयावर आपण बोलत आहोत. पहिल्या भागामध्ये संगतीचा काय परिणाम होतो ते बघितलं आणि ज्ञानी लोक संत असतील जे अध्यात्माबाबतीत पारमार्थिक व्यावहारिक उपदेश करत असतात, असे लोकांची, अशा विभूतींची सर्वत्र अन्यत्र कुठेही उपस्थिती नसते. आपल्या पूर्वभाग्याने किंवा पुण्याने अशा लोकांची संगत आपल्याला मिळत असते आणि ती संगत आपल्याला मिळाल्यानंतर अन्यत्र न उपस्थिती, कुठेही काही लोकांना मार्गदर्शक करणारे लोकही मिळत नाहीत. आपल्या भाग्याने आपल्याला मिळाले तर भेटिता ज्ञानार्जन सादर करी आणि ते लोक आपल्याला ज्ञानाची उपदेशाची गोष्ट गुह्य सांगत असतात आणि ते सांगितल्यानंतर आचरणात उतरवणं आपलं कर्तव्य असतं. आणि केवळ जे भेटतात त्यांना उत्साह असतो की ज्ञानी लोकांसोबत जाणं, त्यांना भेटणं, त्यांच्याबरोबर सेल्फी घेणं, फोटो काढणं, बस एवढ्यावरच जे संतुष्ट होत असतात त्यांना क्षणाचा संतोष मिळतो, पण आयुष्याचं कल्याण करणारं ज्ञान ते घेत नाही, कारण त्या भेटीवरच संतुष्टता प्राप्त करून घेतात पण आचरणात उतरवत नाही.